Subscribe to my channel Dhule Express News. Subscribe now, press the bell icon and never miss update from Dhule Express.
आदिवासी कोळी समाज समन्वय समितीतर्फे आदिवासी सर्व कोळी समाजाच्या वतीने मागण्यांसंदर्भात आज दिनांक 28 जानेवारी रोजी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयात बेमुदत धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाचा मुख्य उद्देश म्हणजे संविधानिक अधिकार असूनही महाराष्ट्रातील कोळी महादेव, डोंगर कोळी, मल्हार कोळी, कोळी टोकरे कोळी, ठाकूर, मन्नेर वारलू, अल्बा, माना, गोवारी, तडवी, भिल्ल आदी सर्वच जातींना जात वैधता प्रमाणपत्र मिळत नसल्याने सदर धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलन करतेवेळी सुरुवातीस वाल्मिक ऋषी यांचे प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून सदर उपोषण व धरणे आंदोलन सुरुवात करण्यात आली. यावेळेस आदिवासी कोळी समाजाचे पदाधिकारी शानाभाऊ सोनवणे, गीतांजलीताई कोळी, शोभाताई ठाकरे, मनोज कोळी, संदीप कोळी, सौ अरुणाताई निकम, हेमंत कोळी, रावसाहेब सैंदाने आदी सर्वच पदाधिकारी व कार्यकर्ते समाज बांधव या धरणे आंदोलनात सहभागी झाले होते.
आदिवासी टोकरे कोळी, महादेव कोळी, मल्हार कोळी समाजाला न्याय, अन्यायग्रस्त आदिवासींना न्याय, अन्यायग्रस्त 35 जमातींना न्याय. कोण म्हणे देणार नाही? अरे कोण म्हणे देणार नाही? अशा अधिकाऱ्यांचं करायचं काय? अशा
आदिवासी टोकरे कोळी, ढोर कोळी, मल्हार कोळी, कोळी ढोर, मल्हार कोळी तसेच महादेव कोळी असं इतर एकूण 35 जमातींना न्याय मिळण्यासाठी आज आमचं राज्यव्यापी आंदोलन सुरू आहे. प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी राज्यव्यापी आंदोलन सुरू आहे आणि त्या आंदोलनाच्या अनुषंगाने आमच्या धुळे नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी टोकरे कोळी, कोळी ढोर जमातीच्या न्याय हक्कासाठी आज आम्ही इथं धरणे उपोषण आंदोलनाला जमलो आहोत. आणि गेल्या अनेक वर्षापासून आमच्या समाजाला न्याय मिळत नाही. अनेकांचं सरकार माननीय मुख्यमंत्री साहेब यांना नम्र विनंती आहे की गेल्या अनेक वर्षात काँग्रेस सरकारनेही आम्हाला न्याय दिला नाही, त्यामुळे आम्ही तुम्हाला निवडून दिलं, परंतु तुम्ही सुद्धा आज तेच करत आहात जे काँग्रेस सरकारने केलं. आज आम्ही एवढे आदिवासी कोळी जमात ही पूर्ण महाराष्ट्रात आहे आणि आज इतक्या वर्षापासून आम्हाला न्याय मिळालेला नाही. ते न्याय मिळण्यासाठी ज्यावेळेस आम्ही प्रमाणपत्र काढण्यासाठी जातो, प्रमाणपत्र आम्हाला वेळेवर भेटत नाही आणि प्रमाणपत्रासाठी आम्हाला लोकशाहीत राहून सुद्धा आम्हाला विचारतात की तुम्ही टोकरे कोळी आहात काय. आज आम्ही इतक्या वर्षानुवर्षापासून तापी काठावर आमच्या गावाच्या गावं आहेत टोकरे कोळींचे वसलेले. इंग्रजांच्या गॅजेटरमध्ये सुद्धा हा उल्लेख आहे की तापी कोळी तापी किनाऱ्यावर सातपुड्याच्या पर्वतरांगांमध्ये भील आदिवासी कोळी हे राहतात. गावाबाहेर आमचे घरं आहेत, आमचे गावाच्या गावं इथं वसलेले आहेत, तरी सुद्धा आम्हाला हे पुरावे मागतात. आणि नंदुरबारची जी जात पडताळणी समिती आहे ती आम्हाला खूपच त्रासदायक असं तिचं काम आहे. आणि आमच्या ज्या ज्या जो दाखला जात वैधता प्रमाणपत्र 6 मिळण्याच्या आत मिळणं हे बंधनकारक असतानाही ती वर्षानुवर्ष ही समिती आमच्या लोकांना खेट्या घालायला लावते. वर्षानुवर्ष आमचे म्हणजे जे तरुण मुलं होते ते आता म्हातारे झाले, त्यांना नोकऱ्या मिळाल्या नाही. आणि आमचे जे तरुण मुलं आहे ते शिक्षणापासून वंचित होत आहे. शिक्षणात त्यांना आमचे गरीब समाज असल्यामुळे आमचा आदिवासी टोकरे कोळी, मल्हार कोळी, ढोर कोळी अतिशय गरीब समाज आहे. परंतु या गरीब समाजाला जर जातीचं प्रमाणपत्र नसेल तर आमचे शिक्षण होत नाही. प्रमाणपत्र, वैधता प्रमाणपत्र नाही तर आमचे शिक्षण होत नाही. शिक्षण नाही तर आम्हाला नोकऱ्या नाहीत, तर परिणामाने आमचे तरुण हे बेरोजगार आहेत. आणि अशा या बेरोजगार तरुणांना ते गुन्हेगारी प्रवृत्तीकडे सुद्धा वळू शकतात. आमचा वाल्या कोळी हा मोठा पुरावा आहे आमचा इतिहासात. व 40 गावच्या वालझरी इथं वाल्या कोळीचा जन्म झालेला आहे आणि तो वाल्या कोळी आदिवासी होता, आदी मानव होता, हे सगळ्यांना ज्ञात असतानाही आज केंद्रातले राजनाथ सिंग इथं येऊन भाषण करतात की दलितांचं मोठं योगदान आहे रामायण महाभारत लिहिण्यामध्ये. आमचं मोठं आमच्या समाजाच्या वाल्या कोळी वाल्मिकी ऋषी होऊन त्यांनी रामायण महाभारत हे ग्रंथ लिहिले. तर हे ग्रंथ लिहिणारे हे एवढे महान व्यक्ती आमच्या समाजात होऊन गेलेले असताना, मोठे पुरावे असताना सुद्धा सरकार असं म्हणतं महाराष्ट्रातलं, महाराष्ट्रात येऊन राजनाथ सिंग आदिवासी दलितमध्ये आम्हाला सांगतात आणि हे सरकार म्हणतं की टोकरे कोळी इथं धुळे जिल्ह्यात नाहीत. आम्ही कोण आहोत मग? आमच्या गावाच्या गावं आहोत इथं. हे सांगणं आहे आम्हाला सरकारला की आम्हाला न्याय द्या. आम्ही तुमच्याकडे आरक्षण मागत नाही, आरक्षणामध्ये आम्ही ऑलरेडी आहोत, आम्ही ST कॅटेगरीत आहोत, परंतु आम्हाला जात वैधता प्रमाणपत्र नावावर आमचं जे छळणूक चालू आहे ती सरकारने ताबडतोब बंद करावी आणि अवैधरित्या ही काम करत असणारी नंदुरबार समिती ही बरखास्त करा आणि जिल्हाधिकाऱ्यांना त्या त्या जिल्ह्यातल्या जिल्हाधिकाऱ्यांना याचे निर्णय द्या आणि आमच्या जात पडताळणी समितीचे जी समिती आहे ती बरखास्त करा, ही आमची प्रमुख मागणी आहे आणि आमच्या समाजाला न्याय द्या हीच आमची प्रमुख मागणी आहे.
Subscribe to my channel Dhule Express News. Subscribe now, press the bell icon and never miss update from.